नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही माझी एक वर्षाची सुपर गोल्डन सीताफळची बाग आहे. आता हिची छाटणी या महिन्यात करायची आहे. तर ही हे बघा 4 फूट आणि फुटवे पुन्हा भरपूर आलेले आहेत. फुटवे दाखवा थोडे, खोडं पण चांगले झालेले आहेत आणि पाणी चालू आहे, पाणी 24 तास चालू असते. ही बाग दाखवा तुम्ही शेतकरी मित्राला आपल्या, ही सर्व टोटल बाग दाखवून टाका. 512 झाडं आहेत, 1 एकर वावर आहे माझं, टोटल 512 झाडं आहेत. तर हिची सीताफळाची छाटणी आज करायची आहे, त्याच्यामुळे तुमच्या पुढं हा व्हिडिओ शेअर करत आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे बळीराजा पॅटर्न मदन जाधव म्हणून. तर मी तुम्हाला आता छाटणी कशी, दुसरी छाटणी कशी करतात तर ते मी तुम्हाला दाखवतो. घ्या थोडं इकडं. आता हे बघा, हे फाटे आलेले आहेत, हे टोटल फाटे आलेले आहेत, जरा दुरून घ्या. तर आता आपल्याला याला फक्त 4-4 डोळे ठेवायचे आहेत. समाधान यादव फार्म आहे नर्सरी वानेवाडी इथून हे रोपं आणलेले आहेत. उत्कृष्ट दर्जाचे रोपं निघले माझे. मी पुन्हा यावर्षी 6-7 हजार रोप शेतकऱ्याला आणून दिलं, तर तुम्हीसुद्धा आणा, ही माझी कळकळीची विनंती. 1 एकर 2 एकर बाग लावा, तरी छाटणी ही पूर्ण पानं काढून टाकायचे. आपल्याला फक्त 1 2 3 4 5 आणि 6, 6 किंवा 4 फुटवे घ्यायचे. तर तुम्हाला आता दाखवतो. हे बघा, हे टोटल आता हे आणि उपफांदी आहे ते पुढं काढून टाकायचे. आता हे उपफांदी दाखवा काढून, इथं जवळ आणा कॅमेरा. हे टोटल हे बघा, हे बघा पूर्ण फाट्या काढून टाकायच्या. आता फाट्या काढल्याशिवाय आपल्याला फुटवे येणार नाही. तर हे पानं काढून टाकायचे, टोटल पानं काढून टाकायचे. हे बघा, म्हणजे आपल्याला डेरेदार झाड करायचं, एकदम डेरेदार. हे बारके पूर्ण काढून टाकायचे, तर बारीक ठेवायचं नाही काहीच. हे टोटल काढून टाकायचं, बारकं बारका एकही फाटा ठेवायचा नाही. फक्त आपल्याला उपफांद्या ठेवायच्या. मेन फांदी आता ही जी आहे ही डेरेदार आहे, तर याला आपल्याला इथून कट करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा. आणि हे जे झाडाचे फांद्या असतात त्या टोटल फांद्या या जमिनीमध्ये आपल्याला याचंच असं आच्छादन करायचं. हे टोटल असं आच्छादन करायचं. बघा किती सुंदर असं हे छाटणी झालेली आहे. दुसरी बघा, आता अजून एका झाडाची करून दाखवतो. हे पूर्ण फाटे काढायचे असे, हे बघा उपफांदी बारीक फांदी ठेवायची नाही, का त्या बारीक फांदीला काही येत नसते. आता आपल्याला मोह होतील की बुवा हे मोठा फाटा आहे, कसा फाटा, की याला पण आपल्याला कट करायचं आहे. हे बघा, हे टोटल फाटा कट करायचा. हे बघा, पूर्ण छाटणी करून आपल्याला फक्त डेरेदार एकदम झाड बनवायचं आहे. बघा किती छोटं झाड झालेलं आहे, पण हे झाड आपल्याला पुढं फळं देणार आहे. आणि असं आच्छादन याचं आताच करून ठेवायचं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाहायचं काही काम नाही. या इकडे पुन्हा एक अजून करून दाखवतो. सर्व शेतकरी मित्राला विनंती आहे, 1 एकर अर्धा एकर, हे बघा हे पूर्ण एक शेवरी झाड झालेलं आहे. या एक शेवरी झाडाला काही फळ येणार नाही, एखादं फळ लागत नाही तर लागणार सुद्धा नाही. त्याचे पानं आता पानगळती झालेली आहे, कारण हिवाळा भरपूर आहे, त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये हिरवेगार पानं राहतच नसतात. म्हणून आता हिवाळ्याचं रूपांतर आता थोडं उन्हाळ्यामध्ये होणार संक्रांतीपासून. तर आता याची छाटणी हे बघा, एकदम डेरेदार झाड बनणार आता. बघा, एक शेवरी ठेवून काय फायदा नाही. हे बघा, हे जे आहे पूर्ण आच्छादन याचं करून टाकायचं. पाणी ड्रीपसुद्धा चालू आहे, पाणी चालू आहे. एकदम अशा प्रकारे पूर्ण छाटणी करायची. ही दुसरी छाटणी आहे माझ्या सीताफळाची. आणि पूर्ण हा 1.25 एकरचा प्लॉट आहे, 512 झाडं आहेत माझ्या शेतामध्ये आणि पूर्ण झाडं टिकलेले आहेत. ही बघा पूर्ण, हे बघा तुम्ही, हे सर्व झाडं जे आहेत हे एक वर्षाचं झाड आहे, हे एक वर्षाचं झाड आहे, सगळं एक वर्षाची. आणि नवीन तिकडे मी 112 झाडं लावलेली आहेत. तर शेतकरी मित्रांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा अर्धा एकर, एकर, 2 एकर, 5 एकर सीताफळ सुपर गोल्डन लावा. याच्यामध्ये फार फायदा होणार आहे शेतकऱ्याचा. त्याच्यामुळे सर्वजणाला विनंती आहे की सीताफळ आहे प्रत्येकानं आपापल्या शेतामध्ये लावा, कारण पाणी फार कमी लागते. प्रति रोज 1 लिटरमध्ये याचं भागते. मी 1 लिटरच पाणी दिलं गेल्या वर्षी आणि यावर्षीसुद्धा आम्ही फक्त 5 लिटर पाणी देणार आहोत आणि बाग जतन करणार आहोत. विनंती आहे शेतकरी मित्राला, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सर्व शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.